निष्ठावंत कार्यकर्त्याला कधी ना कधी न्याय मिळतो आणि आमचे संदीप भाऊ या पक्षाच्या स्थापनेपासून आदरणीय पवार साहेबांच्या सोबत आहे आणि आज त्यांची निष्ठा कामी आली आणि पवार साहेबांनी त्यांच्यावर विश्वास टाकून आपल्या या मतदारसंघासाठी त्यांना उमेदवारी जाहीर केली. आणि आज मला असं वाटून राहिलं, पहा योगायोग असा आहे का आज एकादशीचा दिवस आहे आणि साक्षात या महाराष्ट्राचे विठ्ठल संदीप रूपी भक्ताला आज या नगरीत भेटण्यासाठी आले आहे आणि ही गर्दी या गद्दारांना धडकी भरवणारी आहे. मी प्रत्येक मतदारसंघात पाहून राहिलो, एवढी प्रचंड गर्दी आहे का ही गर्दी आपल्या विजयाची तुतारी वाजवल्याशिवाय ठेवणार नाही. आणि येणाऱ्या वीस तारखेला जेव्हा तुम्ही मतदानाला जाल तर ही लढाई लक्षात ठेवा, त्या प्रस्थापित लोकांच्या विरोधात आहे. ही लढाई त्या प्रस्थापित विरुद्ध एका सर्वसामान्य विस्थापित संदीप भाऊची लढाई आहे, ज्यांनी आतापर्यंत निष्ठेनं काम केलं, कोणताही पक्ष बदलला नाही. एका शिक्षकाचा मुलगा आणि या पक्षाचा खंदा कार्यकर्ता म्हणून अहोरात्र या पक्षामध्ये काम केलं आणि पवार साहेबांनी त्यांच्यावर विश्वास टाकला आणि ही उमेदवारी जाहीर केली. तुम्हाला एक चांगला नेता, एक चांगला आमदार संदीप भाऊच्या रूपानं भेटणार आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रात सध्या महाविकास आघाडीचं वातावरण आहे. मी साहेबांसोबत सहा दिवस झाले पाहून राहिलो, प्रचंड मोठ्या सभा महाराष्ट्रभर होत आहे. आणि त्याच्यामुळे एवढं लक्षात ठेवा का हे जे आशुतोष भाऊ तिकडं घड्याळ या चिन्हावर उभे आहे, तुम्ही तिकडं मतदान करायला गेले तर मतदान तोट्यात जाऊ शकते, कारण सत्ता येणाऱ्या तेवीस तारखेला आपली आहे. म्हणून माझं सांगणं एवढंच आहे का हे जे गद्दार तिकडं गेले, आपल्याला सोडून गेले, पवार साहेबांनी एवढा विश्वास टाकला, आमदारापासून मंत्रीपद दिले. त्याच्यानंतर हे जे गुवाहाटी मार्ग सुरत गेले, गोवा मार्ग सरकार स्थापन केलं, पन्नास खोके एकदम यायना या बेरोजगार पोरायले महाराष्ट्रातल्या लमलम फिरवण्याचं काम केलं. महाराष्ट्रातले अनेक प्रोजेक्ट, आता टाटा एअरबसचा प्रोजेक्ट नागपूरले होणार होता, त्या प्रोजेक्टचं उद्घाटन मोदी साहेबांना गुजरातमध्ये केलं. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या का हे जे गद्दारांचं सरकार आहे, या सरकारला आपल्याला मातीत मिसळायचं आहे, कारण यांनी आपले जे काही प्रश्न आहे ते प्रश्न अजिबात सोडवले नाही. आणि या ईडी सीबीआयची धार यांच्यावर दाखवून यांना सत्तेत स्थापन करून घेतलं, पण आपल्याला न्याय दिला नाही. म्हणून आता गोरगरीब शेतकरी आणि बेरोजगार युवकांना रस्त्यावर आणण्याचं काम केलं. आपल्या कांद्याचे भाव ऐन आपल्या शेतकऱ्याचा कांदा जेव्हा घरी भरून होता तेव्हा तो कांदा केंद्र सरकारनं गुजरात गुजरातवरून बाहेर देशात निर्यात करण्याची परवानगी दिली, पण महाराष्ट्राच्या कांद्याला परवानगी दिली नाही. शेतकऱ्याच्या घरात कांदा सडला. म्हणून माझं म्हणणं आहे का येणाऱ्या निवडणुकीत सर्वसामान्य लोकांना न्याय भेटला पाहिजे, याच्यासाठी संदीप भाऊच्या पाठीशी तुम्ही उभे राहा. कारण अजून पुन्हा एक सभा आहे, त्याही सभेला जायचं आहे, मी जास्त काही बोलणार नाही. पवार साहेबांनी जो विश्वास संदीप भाऊवर टाकला तो तुम्हाला वीस तारखेला सार्थकी करून दाखवायचा आहे आणि जास्तीत जास्त मताने संदीप भाऊला विजयी करायचा आहे. मी एक आवाज देतो, राम कृष्ण हरी. दोन्ही हात वर करा, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
आणि एका निष्ठावंत कार्यकर्त्याला तुम्ही जिंकून आणा हीच अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.